<laughs> <laughs> आज आम्ही नांदेड इथे ग्रामीण भागामध्ये आणि तसंच शहरी भागामध्ये पूर परिस्थिती आणि तसंच पूरग्रस्तांना भेटत फिरत होतो आणि हे बघत असताना एक काही गोष्टी प्रामुख्याने समोर आल्या ते म्हणजे कि बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरले दोन दोन दिवस पाणी ओसरत नाही शेतमालाचं शेतीचं तसंच शेत जमिनीचं खूप नुकसान झालेलं आहे लोकांच्या जनावरं वाहून गेलेली आहेत आणि मालमत्त्याचं पण नुकसान झालं तेच बघत असताना सरकारकडनं आतापर्यंत कोणतीही मदत उपलब्ध झाली नाहीये बऱ्याच ठिकाणी सरकारचे अजूनही सर्वे करायला पंचनामे करायला लोक पोचली नाहीत आणि लोकांना एक हदबलतेचीच परिस्थिती आली आहे कारण कोणीही त्यांच्या मागे सरकारचे म्हणजे एका बाजूला शासकीय अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला नगरसेवक किंवा झेडपी मेंबर्स आमदार आणि खासदार हे कोणीही लोकांच्या मागे उभे राहत नाहीये आणि त्यामुळे लोकांवरती एक बिकट परिस्थिती अशी आलेली दिसते आज आम्ही लोकांची भेट घेतली त्यांच्या समस्या त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले आणि आम्ही त्यांचे आवाज बनवून सरकारवरती दबाव टाकणार आहोत आणि सरकारला कोणत्याही परिस्थितीत पूरग्रस्तांना मदत द्यायला भाग पाडणार आमची विशेष एवढीच मागणी आहे की सर्वात पहिले जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे मेडिकल कॅम्प लावण्यात यावे कडधान्य राशन अन्न हे लोकांना पोचण्यात यावं म्हणजे त्यांचा थोडा तरी खाण्याचा प्रश्न आणि दोन तीन दिवसाचा जेवणाचा प्रश्नच होते त्याचबरोबर जिथे परत पेरणी करू शकतात आणि जिथे काही काही ठिकाणी परत एकदा लोक कामाला लागू शकतात तिथे बियाणं हे पूर्तं करावं शेतकऱ्यांसाठी आणि तसच ते बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे खासदार होते तेव्हा त्यांनी अठ्ठ्याण्णव साली एक पॉलिसी चालू केली होती पूरग्रस्तांच्या मदतीसाठी की पंचनामा व्हायच्या आधी प्रत्येक पूरग्रस्ताला पाच हजार रुपये द्यायचे आणि मग पंचनाम्यानंतर पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई त्यांची केली जाईल आता अठ्ठ्याण्णव मध्ये जर पाच हजार मिळत असतील तर दोन हजार पंचवीस मध्ये त्याचे पंचवीस हजार व्हायला काहीच हरकत नाही म्हणून पहिले शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये आणि मग पंचनामा करून पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई आणि तसंच विद्यार्थ्यांना ज्यांचं शाळेचं विद्याचं नुकसान झालंय त्यांना महत्वाचे पुस्तक वया आणि अभ्यासक्रमाचं सामान हेही सरकारने उपलब्ध करून द्यावं ही आमची प्रामुख्याने मागणी आहे